अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाटात शासन प्रशासन स्तरावर कुपोषण, माता व बालमृत्यू आणि इतर भौतिक सुविधेबाबत विकास साधण्याच्या उद्दिष्टाने कोट्यवधी रुपये खर्च केले जाते. मात्र ज्या माध्यमातून शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च केला जातो तो माध्यमच वाऱ्यावर सुरू असल्याचे गंभीर चित्र मेळघाटातील चिखलदरा पंचायत समितीमध्ये बघावयास मिळाले आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या बुधवारी जिल्हा परिषद अमरावतीचे समाज कल्याण सभापती दयाराम काळे यांनी चिखलदरा पंचायत समितीला आकस्मिक भेट दिली असता पंचायत समितीला गटविकास अधिकारी प्रकाश पोड पासून तर बहुतांश अधिकारी कर्मचारी गैरहजर दिसून आले. गंभीर बाब अशी की हजेरी पत्रकावर त्या दिवसाची आणि आगामी दिवसाची सुद्धा स्वाक्षरी मारलेली दिसून आली. हा प्रकार अत्यंत गंभीर असून याबाबतची लेखी तक्रार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना करणार असल्याची माहिती दयाराम काळे यांनी दिली आहे. या भेटीदरम्यान सभापती दयाराम काळेसह युवक काँग्रेसचे राहुल येवले, पियुष मालवीय, यशवंत काळे, रवींद्र झारखंडे, अमित बेलकर, किशोर झारखंडे, विक्की राठोड, मंगल कोगे प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.